स्वागत आहे मित्रांनो आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण सांगोल्यामध्ये आलेलो आहोत आणि सांगोल्याचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. तर हलक्या, मिडियम क्वालिटीच्या आणि टॉप क्वालिटीच्या अशा सर्व प्रकारच्या गायी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तसेच पार्ट्या, ताज्या वेलेल्या आणि वेला झालेल्या ह्याही गायी आपण पाहणार आहोत. तर आजची तारीख आहे चार ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार आहे रविवार. तर आजचा बाजारभाव पाहण्यापूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातील गायींचे चालू बाजारभाव पाहता येतील. तसेच ज्यांना कोणाला आपली गाय म्हैस विकायची असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर त्याचा व्हिडिओ टाका, फ्रीमध्ये तुमची जाहिरात लाखो लोकांपर्यंत पोहोचवली जाईल. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
एवढं
ओढा इकडं. तर पाहू शकता हे जर्मन ब्रीड आहे जरा. तर ठेप्याला वगैरे चांगला आहे, काही सड आहेत. हा ना इकडं दाताला कसे आहे काय?
चौसष्ट.
चौसा आहे काय? किती दिवस बाकी आहेत?
अजून एक तेरा दिवस टाइम आहे.
तेरा दिवस. काय किंमत सांगताय?
ऐंशी हजार.
ऐंशी. द्यायचं घ्यायचं कसं होईल?
द्यायला सत्तर पत्तवर द्यायचे.
सत्तर काय साठच्या वर काय होईल का?
नाही, सत्तर.
नाही का? शेतकरी व्यापारी आहे आपण.
शेतकरी.
नंबर सांगा बरं आपला.
नव्याण्णव एकवीस. नाही, तुझं तुझं सांग.
नव्याण्णव एकवीस एक्क्याण्णव तीनशे पाचशे ब्याण्णव छत्तीस.
तीनशे पाचशे ब्याण्णव
नाव आणि तालुका जिल्हा सांग.
सुभाष मार्कड, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
हा, गाव चाकाटे.
चाकाटे. चाकाटे.
ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही यांच्या बरोबर डायरेक्ट कॉल करून संपर्क करू शकता. चालतं, ठीक आहे. तर पाहू शकताय पार्ट्या गायसाठी ज्यांच्या कमेंट येतात त्यांच्यासाठी. तर चालवलं दूध किती आहे ह्या गायला?
बारा लिटर आहे.
दाताला कसं आहे का?
सहा दात आहे.
सहा दात कालवड आहे, दुसरं वेत असेल. ब किंमत काय सांगता?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. द्यायचं घ्यायचं कसं होईल?
फायनल चाळीसला द्यायचं.
चाळीस हजार. काय पस्तीसच्या आसपास होईल का आतमध्ये?
होईल की इकडं तिकडं करून.
समोर समोर नक्कीच कमी जास्त होईल. तर नंबर आणि नाव सांगा आपलं.
सोमनाथ रासकर,
सोमनाथ रासकर, गाव तालुका.
तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
बर चालतंय. नंबर सांगा.
नव्वद बावीस झिरो चार पन्नास चोवीस.
नव्वद बावीस झिरो चार पन्नास चोवीस. दूध किती आहे म्हटलं हिला?
बारा लिटर.
बारा, सहा सहा लिटर. पिऊन द्या चाल घरी एखादं गिरायक आलं तर. चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. व्यापार ना आपला.
हा.
चालतंय, ठीक आहे. ठीक. चला तर आता दुसरी गाय आपण कव्हर करू. तर पाहू शकता मित्रांनो ही गाभण चेकची आहे. गाय धडाला वगैरे खूप मोठी आणि पाहू शकता तुम्ही कसे लांबीला रुंदीला वगैरे चांगले. तर सहा महिन्याची गाभण तपासून आहे, चालवला दूध पण आहे. तर आपण सर्व माहिती जाणून घेणार आहे. बांधा बांधा बांधा.
होय, दाताला कसं आहे?
दाताला हे अजून ला- कडदा जोडला नाही अजून.
कडदात अजून जोला नाही. किती लिटर चाललंय मागच्या वेताला?
मागच्या त्याला तेरा लिटर झालं.
तेरा लिटर. किती महिन्याची गाभणचे काय चालू?
हा,
किती महिन्याची गाभण?
आता ही सहा महिने कंप्लीट झाले.
सहा महिने कंप्लीट झाले. तर सहा महिन्याची गाभण तपासून दूध किती चालूला?
रोज आता तीन लिटर आहे.
तीन लिटर. किंमत काय सांगता?
किंमत एक लाख.
एक लाख रुपये. द्यायचं घ्यायचं काय
काय बघा की.
व्यवहारान सांग काय. आता ही बेनवची गाय येते की चांगली.
हा
कसं होईल फायनल?
सर बोला, त्याने बोलतो.
नंबर सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट पासष्ट
सत्त्याण्णव त्रेसष्ट पासष्ट बावीस त्रेचाळीस.
बावीस त्रेचाळीस.
गाव, तालुका, जिल्हा?
गाव खंडना, तालुका जत, जिल्हा सांगली.
ठीक आहे. तर काय पासष्टच्या आसपास होईल का? पासष्ट सत्तरच्या
होणार.
होईल? नाही होणार तर त्यांच्या अपेक्षा जरा वर आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. कालवड मोठा आहे. तर आता आपण दुसरी गाय कव्हर करू. तर मित्रांनो, मागच्या आठवड्यात बाहेर गेल्यामुळे बऱ्याच जणांचे शॉर्ट व्हिडिओ टाकायचे राहिले. तर ज्यांचे राहिले त्यांनी रिसेंड करा, म्हणजे या आठवड्यात मी सर्वांचे. तर पाहू शकता ज्यांचं बजेट कमी आहे आणि वेला झालेली गाय पाहिजे त्यांच्यासाठी गाय कव्हर करतोय. गाय लहान आहे परंतु ठेप्याला वगैरे चांगले. दाताला कसं आहे?
काय ते काय आपल्याला कळत नाही, बघा घरी आपण काय घरगुती.
दाताला का शेतकरी आहे का तुम्ही?
हां,
बर, नाव काय तुमचं?
आसिफ फकीर.
आसिफ फकीर.
फकीर.
बर, काय किंमत सांगताय गायची?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार. द्यायचं घ्यायचं कसं होईल?
काय झालं, हे न्यूज चालू आहे.
हा, कसं होईल फायनल? चाळीसच्या आसपास,
पन्नासच्या आसपास होईल.
पन्नासच्या आसपास म्हणतायत, म्हणजे समोर समोर नक्की कमी जास्त होईल. तर नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट सत्याहत्तर पंच्याहत्तर झिरो.
सत्त्याण्णव सदुसष्ट सत्याहत्तर पंच्याहत्तर झिरो सहा. गाव, तालुका?
तालुका पंढरपूर, गाव बारडी.
गाव बारडे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पहिला कालवड आहे, पन्नास हजाराच्या आसपास होईल म्हणतात, परंतु चाळीसच्या किंवा वर हात बाहेर काय पण होऊ शकतं. तर दुसरे गाय आपण कव्हर करू. तर पाहू शकता मित्रांनो, ही जर्सी ब्रेडची गाय आहे. तर वेला झालेली आहे. तर पाहूया आपण हिची माहिती. प्युअर जर्सी नाही परंतु थोडी कमी टक्क्यातले. तर पाहू शकता ठेप्याला वगैरे कसे आहे तुम्ही, साडात वगैरे आणता. साधारणतः दहा लिटरच्या आसपास दूध चालेल. किती वेळा खाली होणार आहे गाय?
किती वेंदा खाली होणार आहे गाय?
किती वेळा म्हणजे
म्हणजे वेळ आहे किती वेंदा होणार आहे?
आठ दिवस आठ दिवस येईल बाकी.
आठ यायला आठ दिवस बाकी आहे. म्हणजे वेत किती ह्याचं?
दुसरी आता आहे
दुसरं किती पिल्या पहिल्या वेताला?
दहा लिटर, दोन टाइम वीस लिटर.
दहा लिटर. दोन टायमिंगला वीस लिटर. शेतकरी व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. किंमत
किंमत नव्वद सांगतोय, ऐंशी आलं तर देईल.
नव्वद सांगता, ऐंशी आलं तर देईन. काय सत्तरच्या वर खाली काय होईल का?
नाही.
नाही का? नंबर सांगा आपण.
अठ्ठ्याण्णव सात सत्तर एकसष्ट अठ्ठ्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव साठ सत्तर एकसष्ट अठ्ठ्याऐंशी. गाव तालुका?
तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
गाव सोनन.
सोनंद.
तर पाहू शकता एक ठेपाला वगैरे चांगलं आहे आणि जर्सी ब्रेडमध्ये मोडते. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता आता ही याच्यामध्ये गाय आहे. तर ठेपाला वगैरे हे पण चांगले आहे. दाताला कसे आहे मामा? चार दात आहे. काय किंमत सांगता?
सव्वा लाख रुपये.
सव्वा लाख. द्यायचं घ्यायचं कसं होईल?
द्यायची लाखाला शेंडी लावून.
लाखाला शेंडे लावून काय पंच्याऐंशी नव्वदच्या आसपास होईल का? नाही का? नंबर सांगा आपला.
त्र्याऐंशी झिरो अठ्ठ्याऐंशी एक्क्याण्णव सोळा सहाशे पाच.
त्र्याऐंशी झिरो अठ्ठ्याऐंशी एक्क्याण्णव सोळा सहाशे पाच.
नाही, सहाशे पाच.
नुसतं सहाशे पाच. बर चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. गाव तालुका कोणता आहे आपला?
टाकळी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
टाकळी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. शेतकरी ना आपण? नाव काय म्हणलं आपलं? शिवाजी गोपने. चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता मित्रांनो, ज्यांना टॉप क्वालिटीचे गाय पाहिजे त्यांच्यासाठी हे गाय आपण कव्हर करतोय. जातीला वगैरे चांगले आहे, फक्त जरा उंचेल थोडी मीडियम मध्ये. कधी वेलेली आहे?
खाली
काल वेली का? किती वेळा? पहिल्यांदाच ना?
पहिल्यांदा
दाताला आदत आदत आहे. तर आदत मध्येच वेलेले आहे मित्रांनो. साडाला वगैरे ठेप्याला चांगले. तर काय किंमत सांगताय मामा?
ती एकतीस
एकतीस. द्यायचं घ्यायचं कसं होतं?
दहाला
एक दहाला. नंबर सांगा आपला.
नव्याण्णव पंच्याहत्तर शेहेचाळीस पन्नास सत्तर
नव्याण्णव पंच्याहत्तर सेहेचाळीस पन्नास सत्तर. गाव तालुका?
सत्याहत्तर सत्याहत्तर पन्नास सत्याहत्तर
छत्तीस सत्याहत्तर पन्नास सत्याहत्तर. गाव तालुका कोणता?
गोनेवाडी, तालुका मंगळवेढा.
गोनेवाडी, तालुका मंगळवेढा. ठीक आहे, बांधा. लाखाच्या आत नाही होय, नव्वद पंच्याण्णवच्या आसपास नाही का? चालतं, ठीक आहे. आदत मध्ये वेलेला आहे मित्रांनो. साधारण किती अठरा नऊ नऊ चालेल का?
दहा अकरा दहा अकरा चालेल.
दहा अकरा दहा अकरा चालेल. ठीक आहे. तर मित्रांनो अजून एक सर्वांना विनंती आहे की खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर समोर सर्व बघून देखून सर्व गोष्टी चेक करून मगच व्यवहार करा, नाहीतर तुमची फसवणूक होऊ शकते. त्यामुळे सावधगिरीने व्यवहार करा. तर पाहू शकता आता ही सहा दात दुसऱ्या वेताची गाय आहे. खाली सडाला वगैरे निर्मळ आहे. तर आणा इकडं, सडात अंतर वगैरे पण चांगला आहे. साय दात आहे काय? दुसरं वेत. किती पिले पहिले आता?
पहिल्याला नऊ दहा नऊ
नऊ दहा नऊ दहा. किंमत द्यायचं घ्यायचं कसं?
एकच सांगा आकडा, मग जेणेकरून गिराईक येईन तुमच्या पैसे.
लास्ट पंच्याहत्तर आलं तर.
पंच्याहत्तर आलं तर द्यायचे. अंगाच्या साडाच्या सगळ्या बोलीत ना? नंबर सांगा आपला.
पंच्याण्णव एकसष्ट तेहतीस सत्तावीस सोळा.
पंच्याण्णव एकसष्ट तेहतीस सत्तावीस सोळा. गाव कोणतं?
सहावे.
सावे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
सांगोला. चार किलोमीटर आहे.
सांगोल्यापासून चार किलोमीटर अंतरावर आहे. तर पाहू शकता, पंच्याहत्तर म्हणतायत, परंतु थोडंफार करतील अजून कमी जास्त. तर गाय ठेप्याला वगैरे चांगले आहे, फक्त कच्चे असल्यामुळं अशी दिसते, लागल्यानंतर चांगली दिसेल. तर पाहू शकता, ही शेतकऱ्याची गाय आहे. तर साडात वगैरे अंतर. तर हो, नमस्कार मामा, काय किंमत सांगताय गायची?
इकडे इकडे आहे बघा ते. एक लाख सत्तर हजार.
एक लाख सत्तर. किती पिळलेले?
तेरात आणली.
तेरा तेरा लिटर. बर, किती दिवस बाकी आहेत?
अहो, आता संपत आले.
संपत आला. नंबर सांगा आपला.
त्या नाही काय.
नंबर सांगा आपला.
त्र्याण्णव झिरो सातशे सत्तावन्न अठ्ठेचाळीस.
गाव?
गाव कटफळ शेरेवाडी.
तालुका, जिल्हा?
सांगोला.
किती वेत आहे?
तिसरं वेळ आता.
बरं, अंगाची साडा दुधाची गॅरंटी ना? फायनल किती द्यायची एकच?
एक सत्तर सांगितलं, फायनल दीड पर्यंत.
दीड पर्यंत. काय एक दहाच्या आसपास नाही होणार? वडा जाऊ द्या पुढे. तेरा तेरा लिटर पिलेली गाय आहे. तर पाहिजे असेल तर कॉल करू शकता तुम्ही. तर ज्यांना टॉप क्वालिटीची गाय पाहिजे त्यांच्यासाठी ही टॉप क्वालिटीची गाय आपण कव्हर करतोय.
किती कच्चा?
दाताला कसे आहे बाय?
चार दात.
चार दात आहे काय? पाहू शकताय, उंची पुरं झाडाला वगैरे मोठा आहे.
हे
दाताला कसं? चार दात.
चार दात.
काय किंमत सांगताय?
तुझी एक ऐंशी.
एक ऐंशी. द्यायचं घ्यायचं काय?
देऊ एक साठ.
एक साठला. काय एक तीसच्या आसपास नाही होणार? तीसच्या आत ना काय? नंबर सांगा बरं आपला.
शहाऐंशी पंचवीस झिरो नऊ सत्तेचाळीस पंचावन्न.
शहाऐंशी पंचवीस झिरो नऊ सत्तेचाळीस पंचावन्न. गाव?
हे बेचचं वासरू आहे आणि आम्रपान सिमेंट भरलं.
हा. आम्रपाल सिमेंट भरलं, एबीएलचं कालवड.
युट्यूबला मिळतोय आणि सगळी.
तर पाहू शकता, झाडाला वगैरे मोठा, हाईटला, उंचीला आणि लांबीला पण. किती दिवस बाकी आहेत तरी?
तुझी नऊ तारीख आहे.
नऊ तारीख आहे का? पाहू शकता.
आज चौथा सर्वात करायला पाहिजे.
पाहू शकता मित्रांनो, चार दात आहे. कसं चार दात बघायचं ते, साईडचे दोन बारीक आणि मधील चार मोठे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर मित्रांनो, आजचा काय बाजार आपण इथे थांबवणार आहोत. तर व्हिडिओ आवडले असेल तर शेतकऱ्यांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या बाजाराची चालू मार्केट रेंज पाहता येतील किंवा बाजारात कसे रे- दर चालू आहेत हे पाहता येईल. तर बाजारात असं दिसून येत आहे की दर वाढून सुद्धा, दुधाला दर वाढून सुद्धा गायांच्या किमती आहेत तशाच आहेत, एवढा काय फरक दिसून येत नाही. तर ठीक.